लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मी डॉक्टर अविनाश निरंजन शिंदे, मी वंचित बहुजन आघाडीकडनं देवळाली विधानसभा 126मधून निवडणूक लढवित आहे. सदरी ठिकाणी सदरी विधानसभेत आरक्षणाच्या मुद्द्यावरती SC ST OBCचं आरक्षण जाणार याची जाणीव झाल्याने, पूर्ण SC ST OBC समाज एकवटला असल्याने, विरोधकांचे धाबे दणाणले असल्याने माझा प्रचार थांबवण्याच्या दृष्टीने मी रात्री जात असताना माझ्या गाडीवर मागून हल्ला केला. तरी सदरील हल्ला करणाऱ्यांना पण मी आव्हान करतो की तुम्हाला जर हल्ले करायचे असेल तर समोरून करा. आणि समस्त SC ST OBC समाजाला मी विनंती करतो की हल्ले करणारे करत राहतील, आपण घाबरायचं नाही. आपल्यासोबत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. तरी जोपर्यंत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपल्यासोबत आहे तोपर्यंत आपल्या केसाला कोणी धक्का लावू शकत नाही. मी समस्त मतदारसंघातील जनतेला अशी विनंती करतो की आपण कोणीही काम थांबवू नये. विजय आपला निश्चित आहे आणि विरोधकांना धडा शिकवायचा असेल तर तो आपला विजय करूनच तो धडा त्यांना शिकवला जाईल. jay bhim, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.